मनीषा हजारे 5 लाख सबस्क्राईब आहेत. ती सुद्धा बाबासाहेबांचे व्हिडिओ बनवते. ती धनगर आहे. हो दादा, खूप लोक बाबासाहेबांविषयी व्हिडिओ बनवतात. दुसऱ्या दुसऱ्या जातीचे पण व्हिडिओ बनवतात. तसं काय नाही दादा. IPL Birdev Dhoni हा सुद्धा बाबासाहेबांच्या सही असलेला टाय घालतो. हो हो दादा. शिकले सवरले लोकच बाबासाहेबांना जाणतात. शिकले सवरले. हो. केलीस का नाही?
थोडं छोटे.
झालं. नवीन भैया आहे की बाई, अशी का करायला मग? हा, झालंय की.
आता एकच राहिलं मग.
सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद अमरदीप दादा.
हाला कशा लागला?
हाय हाय हाय.
माझ्याकडे ते फोटो लावण्याचा ऑप्शनच येत नाही दादा. काय करावे काय समजत नाही दादा. फोटो लावून तरी मी लाईव्ह घेतली असते. ते ऑप्शनच येत नाही माझ्याकडे फोटो लावण्याचा. बापरे, मनीषा ताईचे एका व्हिडिओला 6 लाख व्ह्यूज आले. एका व्हिडिओवर तिने 48,000 रुपये कमवले.
काय त्याच्यावर कचरा बसला.
बापरे, एवढे!
मामा, तुला किती पडले?
आता स्क्रीनशॉट पाठवू का दादा तुम्हाला?
रोज काय वाटतं का तुझा दादा? दादा कोणता दादा आहे? थांब.
आहे.
कुठे?
एक.
कुठे बोलत बसले तिला?
आता चालू आहे का? स्क्रीनशॉट पाठवा. काढा स्क्रीनशॉट काढा. चालू करून म्हणत काय?
पप्पा बी शेतात आहे.
हम्म.